राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. सध्या आपली रेसिपी नाही, ब्लॉग नाही मैत्रिणींनो. तर आज काय आहे, तर आपला आजचा ब्लॉग आहे, आखाड महिना लागलेला आहे आजपासून, आज अमावस्या आहे. तर असं पहिलं कसं म्हणायचे की नवीन नवरीला आखाडाचं आणायचं राहतं घरी, नवरा बायको एकूण एकाचं तोंड बघत नाही तीन दिवस, अशी म्हण आहे मैत्रिणींनो. तर आपण पण वैशूला आणलेले आहे, वैशू आलेली आहे आखाडाचं, कालच आली मैत्रिणींनो. तर आता दोन तीन दिवस आहे इथं, बघू शकता इथं आलेली आहे वैशू. हे बघा, आता दोन तीन दिवस राहणार आहे इथंच ती. तर आता ते तीन दिवस एकूण एकाचं तोंड बघणार नाही मैत्रिणींनो. तर आता मी चालले दुकानामध्ये, वैशू आहे घरी, माझी दुकानावर झाली ड्युटी सुरू. हा जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. बाय बाय, राम. आणि मैत्रिणींनो, खरंच मुलीचं लग्न झालं का खूप हातमोड होऊन जातं, काहीच न. वैशू होती इथलं तर इतकं मला म्हणजे खूप आधार होता तिचा. आता इतका माझा हातमोड झालेला आहे तर काय सांगू तुम्हाला. आणि इकडं धावपळ तिकडं धावपळ, दुकान बघायचं, घर बघायचं. तर मैत्रिणींनो खरंच खरंच पोरगी ना असली ना तर खूप आधार राहतो मोठा. आपण असं वाटतं आपल्याला की पोरगी लग्न कधी होईल काय करेल, पण जेव्हा लग्न होतं ना मुलीचं मैत्रीण तेव्हाच कळतं की खरंच किती म्हणजे मोठा मोठा आधार राहतो मुलीचा आपल्याला. तर आता मला अनुभव होतोय, जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत काहीच कळत नाही मैत्रिणींनो.